तर आज आपण सकाळ सकाळ मेंढरं सोडलेली आहेत. जिथे मक्का लावलेला होता आपण वरती तिथे, आणि गौरेडा येत आहे आपल्याकडं, त्यामुळे आपला रेड नेपर सुद्धा खाल्लेला आहे. तर आणि किती जास्त प्रमाणात खाल्लेला आहे तेही आपण पाहूया. आता हे जो मक्का लावलेला आहे हे बघा, हे पाहू शकता, हा सर्व मक्का गौरेड्यांनी खाल्लेला आहे. त्यामुळे आता त्याच्यातच आम्ही मेंढरं सोडतोय, काय खातील ते खातील. कारण की हे बघा केवढे पाय लागलेले आहेत त्याचे, खूप मोठे मोठे पाय आहेत. तसंच आपला रेड नेपेर सुद्धा इथं बाजूला आहे आणि तो रेड नेपेर सुद्धा तुम्हाला मी दाखवते कसा खाल्लेला आहे आणि कशा पद्धतीत तो खात आहे. आता हा जो आहे तो रेड नेपेर आहे. आणि म्हणजे रानातली जी जनावरं आहेत इतकी हुशार असतात ना. आता जे गौरेडे आहेत ते पण बघा, म्हणजे त्याने कसा कापून खाल्लेल्यासारखा खाल्लेला आहे आणि वरचं वरचं पहिला शेंडे खातो आणि असं वाटतंय की नवीन फुटवा वगैरे आलेला आहे असं दिसतंय, पण त्याने काय केले, पहिलं वरचं वरचं खाल्लेलं आहे आणि वरचं अगदी पात्या पात्या संपल्यात शेवटपर्यंत की त्याने आता खालून सुरुवात केली. म्हणजे तो असं खाली खाली जसा गवत चालला आहे तसा तो खाली खाली खात चाललेला आहे. आणि हुशार हुशार तर इतका आहे तर काय विचारू नका. आता बाजूला बघू शकता अमेरिकन 5G आहे आणि आम्ही 2 दिवसच तिथं शॉक सिस्टम लावलेली. आता इथून खाता खाता ना तो इकडे गेलेला आहे आपल्या अमेरिकन 5Gकडे. आणि अमेरिकनकडे 5Gकडे जाताना आम्ही हा शॉक लावलेला होता. रात्रीची सुद्धा त्यांना खूप दिसता, रात्रीची तार सुद्धा दिसते. आता मी तुम्हाला पाय पण दाखवत आहे. आता हे बघा, हे जे आहे ते बघा, इथं पाय लागलेले, त्याने असं खात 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 इथून आलेलं आहे. आता इथे हे त्याचे इथपर्यंत त्याने प्रयत्न केलेले आहेत. हा इथं त्याचा पाय लागलेला आहे आणि इथून त्याला ती तार एकदा इथून गेलेला आहे, जात आहे आता त्याला शॉक लागलेला आहे आणि पुन्हा त्याला प्रयत्न करताना इथूनच तो ह्या साईडला आलेला आहे परत, कारण की तो परत आलाच नाही ह्या साईडला. आणि ही बघा, इथं जी तार आहे ती तुम्हाला दिसत पण नसणार आहे, पण इथं हा जो पाय लागला आणि ही तार आहे इथं फक्त जास्तीत जास्त 5 फुटाचं अंतर आहे, जास्त पण नाहीये. पण त्याला एकदा शॉक लागलेला आहे, त्यामुळे तो इथपर्यंतच येतोय. इथनं तो परत फिरतोय, कारण की त्याला ही तार दिसते आणि त्याला शॉक लागलेला आठवतोय. तेव्हा ही बघा, ही जी तार आहे ही बघा, ही तार आहे आणि ही तार त्याला शॉक लागल्यामुळे त्याला आठवतंय की ही तार आपल्याला शॉक देते, करंट मारते, त्यामुळे तो येत नाही. म्हणजे किती हुशार असेल, नाही तर इथेही त्याने साफ केलं असतं, ठेवलं नसतं. ही रानातली जनावरं पण हुशार असतात आणि त्यामुळे की आपली जे आपण जे कष्ट करतोय, शेती असू दे तुमची किंवा हे असं गवत वगैरे लावतोय, तिथं असा त्रास असला तर हे करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण आपली जनावरं जगवतो त्याच्यावर. आता हा रेड नेपेर तर बघू शकता, आता पारच केलेला आहे, त्याच्यात काय ठेवलेलंच नाहीये, त्यामुळे आमची मेंढरं पण त्याच्यात शिरलेली आहेत. आज आम्ही इथं उभे आहो म्हणून चला आता त्यांनी खाल्लेलं आहे, मग तुम्ही का सोडताय, तुम्ही पण पार करा.
आता बघू शकता तुम्ही की हा जो तरवा पेरलेला आहे, इकडे आमचा मक्का आहे आणि मक्यातनं तो फिरून वगैरे गेलेला आहे आणि इकडे त्याला हिरवं दिसलं. मग काय हिरवं दिसलं ह्यासाठी तो चेक करायला आलेला. हा बांध चढून इथून आलेला आहे तो आणि फक्त म्हणजे ते काय झालंय, थोडंसंच उगवलेलं आहे, तोंडाला वगैरे त्याच्या येत नाही, त्यामुळे तो फक्त बघून गेलेला आहे ना इथं काय आहे आणि इथून फिरून असा तो वरती गेलेला आहे. आता इथे तरवा आहे, तसंच आता बाकीच्यांचे पण तरवे उगून आलेले नाहीत, पण हा उगून आला म्हणून तो आता इथून चेक करून गेलेला आहे. मग विचार करा, आता ते विकतचे जे बियाणे आणून वगैरे पेरतायत सर्व आता शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातनं आता बघितल्यावर पाणी येणार, कारण की आपले नुकसान झालेली बघून आता मर मर मरतंय माणूस, शेतात राबतंय, रात्रंदिवस त्यासाठी कष्ट करतोय आणि त्याचा आता हा जर तरवाच असा राहिला नाहीये, मग त्याच्या काळीच काय बोलत असणार आहे, हा आपण विचार करू शकतोच. आता आम्हाचा मका खाल्ल्यावर आम्हाला खूप त्रास झाला की आम्ही एवढी मेहनत घेतलेली, एवढे कष्ट केलेले आणि शेवटीला असे फेल गेलेले आहे. तसंच आता ते त्यांचा जो तरवा आहे त्यांनाही खूप वाईट वाटलेलं आहे, पण काही करू शकत नाहीये. आता हा इथून गेलेला आहे. आता जर हे तोंडाला येता असता तर हे तर काही ठेवून गेला नसता. आज गेलाय म्हणजे तो रात्री पण येणार आहे. आणि कसं आहे ना की आता तो रात्रीला बघून गेलाय म्हणजे आज रात्री पण तो येणार इथे. आणि खायला नाही आला, जरी खायला नाही आला, जर तर इथं फिरला ना, फक्त फिरला तरी पण हा भात लावण्यायोग्य राहणार नाहीये. म्हणजे किती नुकसान आहे. आणि त्याचं वजन नाही नाही बोललात तरी 1 टनाकडं त्याचं वजन आहे. आणि हा वावर नांगरलेला असल्यामुळे त्याचं खाली जे पाय रवले ते एक एक किती एवढंच पाय रवलेले आहे. आणि कसं आहे ना की आता फक्त तो इथून चालत गेलाय तर मी बघते की इतकं नुकसान झालंय. मग जर तो आज रात्रीला आला आणि ज्या ह्याच्यातनं नाचला तर मात्र ते संपल्याच जमा आहे हा तरवा. आता हे तुम्हाला जवळनं दाखवते किती पाय खोल गेलेले आहेत हे बघा. आता हा बघा जो इथनं फक्त तो चालत गेलेला आहे, पण चालत गेल्याने हे बघा भात कसा उपटून आलेला आहे. आता हे पण भात इथला उपटलेला आहे. तसंच असं जो चालत गेलाय प्रत्येक ठिकाणाचा भात उपटत गेलेला आहे. मग हा तरवा राहणार आहे का तो नाचल्याने? मग असं आहे की हे शेतकऱ्याच्या आता डोळ्यात पाणी येणार आहे, ह्यांच्याच नाही तर जवसर हे गौरेडे आता नाचत राहतील इकडे तिकडे, जिथे जिथे खायला गावल, मग ज्यांचं ज्यांचं तरव उगवतील त्यांना त्यांना हे सहन करावं लागणार आहे. आता हे बघू शकता, हा जो पूर्ण मक्का आहे, हा मक्का त्याने खायची सुरुवात केली त्यावेळेला त्यानं जिथनं म्हणजे कणीस असतात तिथनं वरती खायची सुरुवात केली. आणि हा जो पूर्ण एवढा मक्का आहे हा त्याने फक्त आणि फक्त 2च दिवसात संपवलेला आहे. आणि त्याच्याकडे एवढी ताकद आहे ना, तर आता ते पाठीकडे बघू शकता 6 फुटाची ताळ आहे. त्या 6 फुटाच्या तालेवरनं तो अगदी सहज, त्याला काही कष्ट घ्यायची गरज नाहीये, सहज तो वरती जातो आणि वरनं खाली यायचा तर प्रश्नच येत नाही, उडी मारली की झालं त्याचं काम. मग असं आहे की आता म्हणजे इकडे अशी भीती पसरलेली आहे की आता आमच्याकडे गौरेडे आलेले आहेत, मग ते आता ते काय करते, मग आता आमचा मका खाल्ला त्यावेळेला आम्ही सुरुवात केली तशीच आम्ही बोललेलं मदतीचं, आता ते नाही झालं. आता तुम्ही बघू शकता तरव्यांचंही कशी हालत होते. आता एकाच तरव्यापासून सुरुवात झालेली आहे, आता बाकीचं कसं होईल ते आता बघाच आपण. आणि तसंच बोलायला गेला तर आज आमच्याकडे तरी लई दिवसाने ऊन पडलेलं आहे, थोडाफार आहे त्यातनं पाऊस पण झिरमीर झिरमीर चालूच आहे. आणि कसं आहे ना की आता बघा आमची जी इकडची वावरं आहेत ते म्हणजे क्षेत्र कसं आहे की आता हा जो क्षेत्र आहे तो आमचा आहे, पलीकडे आहे तो दुसऱ्यांचा आहे, त्या साईडला आहे तो दुसऱ्यांचा आहे. असं म्हणजे एकत्र एकाचच नाही आहे तर प्रत्येकाचा एक एक जो वावर आहे तो दुसऱ्या दुसऱ्याचा आहे. त्यामुळे ही शेती एकट्यानेच केली तर ती राहू शकत नाही आहे, ह्याच्यासाठी मिळून केली पाहिजे. आता एकट्या एकट्याने एक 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 ठिकाणी शॉक सिस्टम लावणं परवडणार आहे का? तर नाही जमणार आहे, कारण की एकाचं हित आहे तर दुसरीकडे दोन आहेत, असं सर्व आहे. म्हणून ही सर्व जी शेती करायची आहे ती मिळून केली तरच फायदा आहे, नाहीतर मग आमच्या इकडची शेती एकदम अशक्य होणार आहे. आणि कसं आहे ना की आजपर्यंत पिढीनपिढी शेती करत आलेली आहे इथं, पण आज ह्याच वर्षी हे गौरेड्यांचा त्रास व्हायला लागलाय, नाही तर ह्याच्या पहिला कधीच गौरेड्यांचा त्रास नाही व्हायला लागला. आणि कसं आहे ना की अजूनपर्यंत आता हा तरवा तर खाल्लेलाच आहे, ही तर आमची नुकसान झालेलीच आहे, तरी पण आता पण माणसांचे डोळे उघडलेले नाही आहेत की ह्याच्यावर काहीतरी सोल्युशन करावं, त्याला हकला वगैरे अजून कोणालाच नाही. फक्त एकच बघण्यात आहे, उद्या तुझं खातंय आज माझं खाणार आहे, उद्या बघतोय त्याचं खाणार आहे, हे सर्व म्हणजे बघण्यावारीच सर्व जाणार आहे. आणि हिकडचं जवसर संपतोय, आता हिकडची मदत मागतायत पण हिकडचं जवसर संपतंय तवसर मग दुसरीकडे जाणार आहे, दुसरीकडची जवसर तयारी करतायत तवसर तिथलंही खाऊन मोकळं होणार आहे. मग हे फक्त शेती अशी बघण्यातच, तुझं जातंय माझं जातंय हे करण्यातच जाणार आहे. प्रत्येकानं जर लवकर ॲक्शन घेतलं तर ह्याच्यावर काहीतरी पर्याय निघल, नाही तर तुझं खाल्लंय ना मला काही गरजच नाही पडली असं होत राहणार आहे. आणि एक मजेची गोष्ट म्हणजे सांगते तुम्हाला की आमच्या इथं वरती मका लावलेला होता एकाने, सुरुवातीला त्याच्यातच मका खायची सुरुवात केली आणि मका खायची सुरुवात केल्यावर माहीत पडल्यावर कुणीच म्हणजे अशी ॲक्शन घेतलेली नाही आहे, ते हाकलत होते पण तरीसुद्धा तो गेलेला नाही आहे आणि 3 दिवसातच त्याची सर्व मका खाल्लेली आहे. आणि त्याच्यानंतर ती मका संपल्यावर त्याने आमच्याच मक्यामध्ये उडी मारली आणि हिथं पूर्ण संपवलं. त्यावेळेला लोकांना वाटतं त्याचं खातंय ना सोडून द्या, काही गरज नाही, आपलं तर शिल्लक आहे, आपलं तर वाचतंय. मग अशाने काय झालंय की त्याने असं प्रत्येक ठिकाणी खात गेलेला आहे. तसंच आपला रेड नेपेर आहे, त्या रेड नेपेरमध्ये पण तो येऊन गेलेला आणि रेड नेपेरमध्ये येताना त्याने रेड नेपेरसुद्धा खाल्ला. आणि आता लांबची गोष्ट नाही आहे, तर हे बघा हिथनं फक्त ह्या वावरातला तरवा दिसत आहे, मग त्याने त्या वावरात गेलेला आहे तरवा खायला आणि तिथेही त्याने तरवा खाल्लाय. प्रत्येक जण शेतकरी येत आहे, आजूबाजूची जी शेती आहे तिथला शेतकरी येतोय, बघतंय, जातंय, पण असं नाही वाटत आहे की आपण काहीतरी उपाय केला पाहिजे, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे.
असं कुणालाच वाटेना झालंय. फक्त येतंय बघतंय, अरे बापरे बापरे, अरे बापरे बापरे करतंय आणि निघून जातंय. एवढे पाय लागलेत, एवढे नुकसान झाले, फक्त असंच चाललं आहे. पण कसं आहे ना, तुम्ही अगदी गावकरी सगळं खायसपर्यंत गपच बसा आणि नंतर जेव्हा सोल्युशन करायला जाल तवसर त्याने सर्वांचं पार करून गेलेला असणार आहे. आमचा गवत होता म्हणून त्यांना वाटलं की गवतच आहे ना, खाऊ दे, खातोय, असं झालं. पण आता तरव्यांपासून सुरुवात त्याने केलेली आहे. एकाचं तरवाचे नुकसान केलंय, त्याला वाईट वाटणार आणि प्रत्येकाला वाईट वाटतंच हो आपलं नुकसान झाल्यावर. मग कसं आहे ना की आता वाईट वाटतंय हे सगळ्यांना वाटलं पाहिजे. त्याचे नुकसान झाले मला पण वाईट वाटतंय, पण तसं नाही आहे. त्याचं नुकसान झालंय तो बघून घेईल. मग अशाने काय होतंय की आता तुमच्याकडे पण तो फिरणार आहे आणि तो जवसर सर्वांची तरवे पार नाही करत तोसर तो काही इथनंच जात नाही आणि नंतर पार करेल तोसर तुम्ही सोल्युशन करसपर्यंत तो आपल्या त्याच्या रानात निघून जाणार आहे.